स्वागत आहे तुमचं आपल्या स्पर्धा परीक्षा विशेष या यूट्यूब चॅनलवर आणि अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत काही महत्त्वाचे प्रश्न. तर चला वळूया प्रश्नांकडे. प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी भारत छोडो आंदोलनाची सुरुवात कोठे झाली? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, मुंबई या ठिकाणी झाली. प्रश्न क्रमांक 2, भारत छोडो आंदोलन कोणत्या वर्षात सुरू करण्यात आले? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, 1942 या साली सुरू करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 3, भारतातील ग्रँड ओल्ड मॅन म्हणून कोणाला ओळखले जाते? तर याचं योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन सी, दादाभाई नौरोजी यांना ग्रँड ओल्ड मॅन म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणता घटक विजेच्या दिव्यात वापरला जातो? तर याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन डी, टंगस्टन हा विजेच्या दिव्यात वापरला जातो. प्रश्न क्रमांक 5, डॉक्टर जोनास साक हे कोणत्या रोग लसीच्या संशोधनाबद्दल जगप्रसिद्ध आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, पोलिओ प्रतिबंधक. प्रश्न क्रमांक 6, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला कोणता ग्रंथ त्यांच्या निधनानंतर प्रसिद्ध झाला? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, बुद्ध आणि त्यांचा धम्म हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निधनानंतर प्रसिद्ध झाला. प्रश्न क्रमांक 7, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन कोठे केले? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, महाड या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 8,
गोपाळ गणेश आगरकर.
हे कोणत्या महाविद्यालयाचे प्राचार्य होते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, फर्ग्युसन कॉलेज. प्रश्न क्रमांक 9, 26 नोव्हेंबर हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 10, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात समान नागरी कायद्याची तरतूद आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, 44. प्रश्न क्रमांक 11, भारतीय राज्यघटनेचे कलम 51 अ कशा संबंधित आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, मूलभूत कर्तव्य. प्रश्न क्रमांक 12, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात चुनखडीचे प्रामुख्याने उत्पादन होते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, यवतमाळ या जिल्ह्यात चुनखडीचे प्रामुख्याने उत्पादन होते. प्रश्न क्रमांक 13, खालीलपैकी कोणते मूलद्रव्य हे सूक्ष्म पोषक द्रव्य आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, जस्त. प्रश्न क्रमांक 14, the hero of Tiger Hill कोणाची आत्मकथा आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, योगेंद्र यादव यांची आत्मकथा आहे. प्रश्न क्रमांक 15, नर्मदा नदीच्या दक्षिण भागात असलेले भारतातील सर्वात मोठे पठार कोणते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, दख्खनचे पठार. प्रश्न क्रमांक 16, जिल्हा परिषदेचा मुख्य प्रशासकीय अधिकारी कोण असतो? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, मुख्य कार्यकारी अधिकारी.
प्रश्न क्रमांक 17, इंग्लंडला भेट देणारा पहिला भारतीय कोण? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी राजाराम मोहन रॉय. प्रश्न क्रमांक 18, भारताच्या स्वातंत्र्याच्या वेळी ब्रिटनचे पंतप्रधान कोण होते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए क्लेमेंट ॲटली. प्रश्न क्रमांक 19, तेजस या लढाऊ विमानातून प्रवास करणारे पहिले पंतप्रधान कोण? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी नरेंद्र मोदी. प्रश्न क्रमांक 20, खालीलपैकी कोणत्या माशांचा पुच्छ असममित असतो? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मोरी.